उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली धारावी बचाव मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात सहभागी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व इतर पक्षही सामील झाले होते. धारावी टी जंक्शन ते बीकेसी अडाणी ऑफिस ही मोर्चाची दिशा होती. मोर्चाचे रूपांतर सभेत झाले होते. उद्धव ठाकरेंनी भाषणातून सरकारचा सडेतोड समाचार घेतला.
मुंबईचा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचा डोलारा आहे आणि मुंबई या देशाची आर्थिक राजधानी आहे, पण हे त्यांना पचत नाहीये. मुंबईमध्ये संपूर्ण आर्थिक केंद्र कसं, मुंबईला कसं चिरडायला पाहिजे, कसं ठेचून टाकायचं, चेचून टाकायचं, सगळं काही गुजरातला न्यायचं. अरे साधी आपल्या वर्ल्ड कपची फायनल सुद्धा गुजरातला नेली. आता काही जण म्हणतात तिकडे नेले म्हणून हरले, माझं काय म्हणणं नाहीये. म्हणजे एका दिवसाच्या मॅचमध्ये जेवढी आर्थिक उलाढाल झाली, म्हणून काही जण भारत हारताना सुद्धा हसतानाचे फोटो आपण व्हिडिओवरती टीव्हीवर पाहिले. कोण मी नाही बनत, आपण सगळ्यांनी पाहिले. नाही, मी नाही बोलत, अगदी सुषमाताईच्या भाषेमध्ये बोलायचं, राजे हो मी बोललो का? मी अजिबात बोललेलो नाही. पत्रकारांनी नोंद घ्यावी, तर मी अजिबात बोललेलो नाही. हे टीव्ही वाल्यांनी दाखवली ते मी सांगतोय, कारण त्यांना भारत आपला हिंदुस्तान जिंकेल की हारेल ह्याच्याशी देणं घेणं नव्हतं. किती जमले पैसे, कारण तो सगळा जो काही कारभार झाला, ती जी काही सगळी उलाढाल असेल होते, जी मुंबईला झाली असती, महाराष्ट्राला त्याचा फायदा मिळाला असता, तो हे गुजरातला घेऊन गेले. असे हे नतद्रष्ट. फॉक्सकॉन नेला, सगळं नेलं. म्हणून ह्या सगळ्या घरांना, ह्या सगळे जे माझे मुंबईसाठी लढणारे जे आहेत, पोलीस आहेत, सरकारी कर्मचारी सगळे आहेत, त्यांना तर घरं द्या. आणि गुजरातला पळवलेलं जे आर्थिक केंद्र आहे तसं दुसरं आर्थिक केंद्र मला माझ्या धारावीमध्ये पाहिजे. या धारावीचा प्लान पाहिजे ना तुम्हाला? हा माझ्या धारावीचा प्लान आहे. जे आर्थिक केंद्र इकडे होणार होतं, ती जमीन घातली बुलेट ट्रेनच्या घशात, ती सुद्धा जाणार गुजरातला. मग काय मुंबईसाठी, मुंबईत राहिलं काय? म्हणजे मुंबईचा पूर्ण चोथा करून टाकायचा, नासून टाकायची, पुन्हा मुंबईची बदनामी करायची. कोरोना काळामध्ये भ्रष्टाचार, मग हा जगातला सगळ्यात मोठा TDR भ्रष्टाचार आहे. जे आज संजय राऊत बोललेत, हा जगातला सगळ्यात मोठा TDR घोटाळा आहे. तुम्ही आमची चौकशी करण्यापुरती पहिल्या आधी तुमचं सुटले ना पायजमा सुटलाय तो पहिला वर घ्या.